तुम्हालाही असा क्रिकेटचा अभ्यास करायचा आहे आणि नुसताच अभ्यास नाही तर क्रिकेटमध्ये डिग्री घ्यायची आहे? आहे की नाही इंटरेस्टिंग विषय? मग व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका. cricket म्हणजे प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय. मात्र शाळेत किंवा कॉलेजमध्ये cricket हा विषय म्हणून अभ्यासक्रमात कधीच नव्हता. पण आता लवकरच मुंबई विद्यापीठाच्या सहकार्याने एक नवीन अभ्यासक्रम सुरू होणार आहे, ज्यामध्ये क्रिकेटचा अभ्यास करून त्यात पदवी देखील घेता येणार आहे. मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष अजिंक्य नाईक यांनी हे मोठे पाऊल उचलले आहे. cricket हा व्यावसायिक खेळ झाला आहे. खेळपट्टी तयार करणे, व्हिडिओ विश्लेषक, प्रशिक्षक, स्कोरिंग, पंच अशा विविध फील्डचा अभ्यास यामध्ये करता येणार आहे. येत्या जून जुलै या शैक्षणिक वर्षात हा नवा अभ्यासक्रम सुरू केला जाणार असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे आता cricket प्रेमींना cricket जगतात प्रवेश करण्यास एक नवीन दिशा मिळणार आहे. तुम्हाला हा नवीन अभ्यासक्रम कसा वाटतोय कमेंट करून नक्कीच सांगा आणि इंस्टाग्रामसह आता संवाद सेतूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.